माझी ही पक्की धारणा आहे की आऊसाहेब होत्या म्हणून शिवबा छत्रपती झाले.
करेक्ट.
मला नेहमी असं वाटतं Jijau चरित्राचं उत्तरार्ध म्हणजे शिवचरित्र आहे.
ओके.
तुकाराम महाराजांची एक फार सुंदर ओवी आहे, ते असं म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळू गोमटी.
करेक्ट.
तर आऊसाहेबांनी हे जे संस्कार पेरले व्यवस्थापनाचे, छत्रपती शिवराय हे त्या वृक्षाला लागलेलं फळ आहे. ते म्हणतात की स्वामी आमच्या डोळ्यात अश्रू आहेत ते ह्या मराठ्यांच्या नादानीसाठी, आमच्या डोळ्यात अश्रू आहेत ते ह्या पारतंत्र्यासाठी, आपल्याला नाही का स्वतःचं स्वतंत्र राज्य स्थापन करता येणार का? नाही तुम्हीच स्वतःची शहाशाही स्थापन करत. भेंडे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांच्या आवारामधला गणपती आऊसाहेबांना उघड्यावरती सापडला आणि आऊसाहेब म्हणतात की झाला हा स्वराज्याचा श्री गणेशा झाला की रणांगणात तलवार आणि कैदेत डोकं हे चाललंच पाहिजे.
श्री गणेश. क्या बात!
हा केवढा मोठा संस्कार आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या जरी त्या आजी असल्या तरी त्यांचं सगळं बालपण त्यांच्याच छत्रछायेखाली गेलंय.
करेक्ट. बरोबर.
आणि आज जे आपण धर्मवीर अशी त्यांच्या मागे पदवी लावतो, ती पदवी सुद्धा कुठेतरी आऊसाहेबांच्या संस्कारातनं आली आहे.
करेक्ट. करेक्ट. बरोबर.
एक संस्कृत वचन आहे, गुणेषु नच लिंगम नच वयः.
बरोबर.
तर माणसाचे गुण बघावेत, त्याचं वय, लिंग, जात, पंथ, धर्म या सगळ्याच्या परे असतात काही माणसं.
बरोबर.
आणि जिजा ठामपणाने सांगतीये की माझा भावला राजा आहे आणि त्याला बसायला सोन्याचं सिंहासन हवंय, आत्ताच्या आत्ता आणा. त्याच्यामध्ये जिजा असं सांगताय की राजाला सिंहासनच पाहिजे, पर्याय असूच शकत नाहीत ना.
बरोबर.
चौरंग काय, झोपाळा काय, पाळणा काय, हे पर्याय झाले आणि पर्याय मला मान्यच नाहीयेत.
हो.
स्वराज्याचं स्वप्न आऊसाहेबांनी पाहिलं, महाराजांनी साकार केलं आणि संभाजीराजांनी ते वर्धिष्णू केलं.